नमस्कार मित्रांनो, तर हे बघा नवरी नवरदेवाचं लग्न झालेलं आहे. आता नवरदेवाच्या नवीन फ्लॅटमध्ये नवरीचं आगमन होणार आहे. तर चला बघूया आपण कसं आहे त्यांचं नवीन घर. हां, हे बघा ही सर्व पाहुणे मंडळी, हे लग्नाचं वराड आहे. बघा चला या आपण आज मी तुम्हाला त्यांचं नवीन घर दाखवतो. चला तर चला मित्रांनो, आता हे लिफ्टमध्ये बसतंय. हे बघा त्यांच्या फ्लॅटवरती जायचं आहे.
चला सातवा.
चला.
तर हे बघा आता फ्ली लिफ्टने आता वरती जातोय आम्ही.
काय?
हे बघा अर्णव,
आयला
बाळा, साई, हे बघा, हे बघा नवरदेवा नवरी.
सानू. सानू बबी.
हे बघा लिफ्ट कशी वरती जाते.
पोचला आपण आता. नाही अजून नाही पोहोचला.
तर फायनली आपण पोहोचलेलो आहे. आता चला बाहेर जाऊ लिफ्टच्या.
हात काढ रे.
चला.
हे बघा,
चावी कुठे?
हो नवरदेव दारा चावी खोला तुमचा फ्लॅट. हे बघा पाहुणे मंडळी.
आताच कापली, आताच कापली. हे बघा सानवीचं नवीन घर. हा.
हे बघा सानवीचं कसं नवीन घर.
कसा खोलू?
हे बघा हा हॉल आहे नवरी नवरदेवाचा. हे बघा किती छान बाल किती छान बाल्कनी इथं. इथनं पूर्ण सिटीचा नजारा दिसतो.
हाय.
हा बघा मित्रांनो, आपण सानवीच्या नवीन घरी आलेलो आहे. हे बघा किती छानसा असा हॉल आहे हा.
किती छान आला.
हो चला बबी, चला दाखवा तुमचा फ्लॅट दाखवा पूर्ण.
किती भारी.
हे बघा सानवीचं किचन किती छान आहे.
हे बेडरूम दाखवा.
हे बघा हे बाथरूम आहे इकडे आणि हा बेडरूम आहे. किती छान असा फ्लॅट घेतलेला आहे. मग सानवी कसं वाटतंय तुझं नवीन घर तुला?
मस्त आहे.
बबी कसं वाटतंय?
अच्छा अच्छा.
छान आहे ना घर?
मग.
ठीक आहे, चला तर मग आता बाय करा सर्वांना.
बाय.
सानवी तू बोल का मला माझं नवीन घर खूप आवडलं.
मला नाही घर खूप आवडलं.